आणि यानंतरची बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपपत्रामधून अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे आणि त्यानंतर सहासष्ट भक्कम पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबाब देखील नोंदवले गेलेले आहेत. सुदर्शन घुलेचं A T M card, PAN card आणि बँक पासबुक देखील गाडीमध्ये सापडलेलं आहे. देशमुख यांना अतिशय क्रूरपणे मारहाण झाल्याचं देखील समोर आलंय आणि आरोपपत्रामध्ये अतिशय धक्कादायक पुरावे आणि खुलासे हे समोर आलेले आहेत. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्रामधून अनेक पुरावे हे समोर आलेले आहेत आणि सहासष्ट भक्कम पुरावे समोर आलेले असून एकशे चौऱ्याऐंशी जबाब हे देखील महत्त्वाचे नमूद करण्यात आलेले आहेत. देशमुख हत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जेव्हापासून आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराड आणि इतर आरोपींची नावं समोर आणलेली आहेत त्यानंतर वाल्मिक कराड हाच या हत्येमागचा मुख्य सूत्रधार आहे, मास्टर माइंड आहे हे आरोपपत्रामधून सिद्ध झालेलं आहे. आणि त्यानंतर देशमुख हत्या प्रकरणामध्ये जी काही सबळ पुरावे हवी होती ती देखील आता पोलिसांच्या हाती आहेत. सुदर्शन घुले याचं एटीएम कार्ड आणि इतर जे पुरावे आहेत ते देखील गाडीमध्ये सापडल्याचं आरोपपत्रामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे वाल्मिक कराड या सगळ्या हत्येमागे होता आणि त्यांच्यामध्येच खंडणी प्रकरणी ही हत्या करण्यात आलेली आहे हे आरोपपत्रामधून सिद्ध झालंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय जेव्हा देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्र सादर झाल्यानंतर मुख्य आरोपी, मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड याचं नाव प्रामुख्यानं समोर आलं आणि त्यानंतर आता ह्या आरोपपत्रामधले एक एक धक्कादायक खुलासे समोर येऊ लागलेले आहेत. सविस्तर.
नक्की त्याचे जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रभर गाजताना पाहायला मिळालं होतं आणि याचा तपास जो आहे तो आता एस I टीकडे आहे. मागील दीड महिन्यापासून एस I T जे आहे ते या प्रकारे तपास करताना पाहायला मिळत आहे. हा दोन दिवसापूर्वी जर पाहिलं गेलं तर एस I टीने जे आहे ते न्यायालयामध्ये दो आरोपपत्र जे आहे ते दाखल केलेलं. यामध्ये जर पाहिलं तर महत्त्वाचे साठ सहासष्ट पुरावे जे आहे ते एस I टीने दाखल केले आणि त्याच पद्धतीने एकशे चौऱ्याऐंशी जणांचे जबाब जे आहे ते देखील एस I टीने नोंदवले होते. ते देखील गृह जे आहे ते न्यायालयाने धरलेले आहे. त्यामुळे आता महत्त्वाचे पुरावे जे आहेत ते आता संतोष देशमुख हत्येप्रकरणी एस I टीच्या ताब्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने आता एस I T G आहे ती तपास करताना पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं सुदर्शन घुले जो आहे त्या देखील त्याचं ए टी एम आणि सिम कार्ड, पासबुक, इतर कागदपत्र जे आहे ते देखील त्या गाडीमध्ये, वाहनामध्ये जे आहे ते आढळून आल्याची माहिती जी आहे ती देखील मिळत आहे. आणि त्याचबरोबर ज्या दिवशी संतोष देशमुख यांचा खून झाला त्या दिवशी या प्रकरणाचं संभाषण जे आहे ते वाल्मिक कराड आणि सदरील आरोपी जे आहे त्या दोघांमध्ये झाल्याची माहिती देखील मिळत आहे. आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी ऑडिओ क्लिप आणि ऑडिओ क्लिप जे आहे ती देखील आता एस I टीने जप्त केलेली आहे. या प्रकरणी आता संपूर्ण पुरावे जे आहे ते एस I टीने आता न्यायालयामध्ये दाखल केलेले आहे. आणि केज न्यायालयामध्ये जे आहे ते पाच मार्च रोजी आता या बाबतीत सुनावणी देखील पार पडणार आहे. तेजस.
अगदी, पण विजय, आपण पाहतोय पॅन कार्ड, बँक पासबुक आणि इतर देखील साहित्य आहे ते ह्या आरोपींच्या या गाडीमध्ये समोर आढळलेले आहेत. ह्या आरोपपत्रामध्ये अजून काही धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत का? म्हणजे ज्यामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचं नाव घेण्यात आलेलं होतं, एकशे अठ्ठ्याऐंशी जबाब देखील नोंदवण्यात आलेले आहेत. असे काही सबळ पुरावे आहेत जे पोलीस आता समोर आणतील आणि ह्या सगळ्या आरोपींना पुन्हा एकदा कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आरोपपत्राचा आधार घेतला जाईल.
नक्की तेजस, जर पाहिलं गेलं तर यामध्ये मुख्य पुरावा जो आहे तो वाल्मिक कराड आणि सदरील आरोपी जे आहे यामध्ये संभाषण आणि व्हिडिओ कॉल जो आहे तो पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर ज्या संतोष देशमुख यांना ज्या लोकां पाईपानी मारहाण करण्यात आली तो पाईप देखील पोलिसांनी जप्त केलेले आहे. हे मुख्य पुरावे जे आहेत त्यामध्ये गृहीत धरले जाणार आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांना ज्यावेळेस मारहाण होते त्यावेळेस इतर आरोपी जे आहेत ते त्या व्हिडिओमध्ये जे आहे ते मारहाण करताना हसत असताना त्यामध्ये दिसत आहे. आणि हे संपूर्ण पुरावे जे आहेत ते आता एस I T असेल किंवा सी I D असेल यांनी जप्त केल्याची माहिती जी आहे ती देखील सूत्रांनी आपल्याला दिलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आता एस I T आणि सी I डीने जे आहे ते तपास जो आहे तो आता न्यायालयामध्ये दोष आरोपपत्र जे आहे ते दाखल केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने बारा मार्च रोजी आता केज न्यायालयामध्ये या प्रकरणी सुनावणी होणार आहे. त्यामुळे आता पोलीस जे आहे आणि एस I T आहेत हे दोघं मिळून जे आहे ते आता या प्रकरणी अजून खोलात जे आहे ते तपास करताना पाहायला मिळत आहे. तेजस,
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्रामधून अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. सहासष्ट भक्कम पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबाब हे महत्त्वाचे ठरले जाणार आहेत. सुदर्शन घुलेचं एटीएम कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक देखील गाडीमध्ये सापडलंय. देशमुखांना अतिशय क्रूरपणे मारहाण झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येमध्ये सहासष्ट पुरावे आता समोर आलेले आहेत आणि त्या सगळ्याचा देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात सबळ पुरावे हे पोलिसांच्या आरोपपत्रामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि हे आठ आरोपी आहेत त्यांचा पाय अधिक खोलात ह्या सगळ्या आरोपपत्रामधून जाणार आहे.